मी शिष्टमंडळ नाही, माझ्याबरोबर जेवढे लोक आहेत, जेवढ्या हॉटेलच्या लोकांना आहेत, मला किमान पंचवीस लोक तरी मी आतमध्ये घेऊन जाणार.
आपलं एवढं आपल्या परत आपल्याला माहिती आहे ना, आपल्या शिष्टमंडळ आपण जाऊ शकतो ना, आपण आपल्यासोबत आपल्यासोबत चर्चा करायला काय असेल बोला सगळ्यांना आपलं
मग तुम्ही नाही, मग त्यांना घेऊन या बाहेर. शिष्टमंडळ कशासाठी मला सांगा ना, कशासाठी शिष्टमंडळ? काल साला अख्खे सगळे लोक आतमध्ये गेले तेव्हा तुम्ही त्यांना विचारला प्रश्न? काल इकडे जो काय गोंधळ झाला किंवा काल इकडे सगळी दादागिरी करून सह्या घेतल्या, आपण विचारलं त्यांना कधी?
कोणी आमच्या कोणी तक्रार नाही केली आपल्या कोणी.
अरे मग तुम्हाला आज कोणी बोलवलंय?
अरे आपण सगळे इथे नाही ना, आम्हाला फोन आला आम्हाला इथे.
मी बोलवलंय? मग मी नाही बोलवलं ना तुम्हाला. तुम्हाला ज्यांनी बोलवलंय त्यांना विचारा. मला इथे येण्याचा अधिकार आहे, मला आतमध्ये जाण्याचा देखील अधिकार आहे. तुम्हाला मी बोलवलेलं नाहीये. तुम्ही आलात कशासाठी?
परब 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 साहेब, आपल्याला आतमध्ये जाण्यामध्ये कोणी अडवणार नाही, फक्त आपल्यासोबत ऐका, म्हणून आपल्यासोबत आपल्यासोबत यांचे दोन चार प्रतिनिधी घेऊन आपण जाऊ शकतो आतमध्ये.
मग मला मग मला शिष्टमंडळ आतमध्ये दोन चार प्रतिनिधीने नाही होणार आहे.
पंचवीस लोक जाणार.
काल ऐका, काल ज्या पद्धतीने काल ज्या पद्धतीने त्या लोकांना आतमध्ये घेऊन सगळं स्वागत केलं ना, तेव्हा कोणी विचारलं नाही की का त्या लोकांना आतमध्ये घेतलं.
थांब जरा, साहेबांना बोलू द्या.
त्यांचं त्यांचं ते सगळं बरोबर चाललंय का? तर लोक मंत्रीमध्ये बसलेत म्हणून. मग मला का आतमध्ये नाही सोडणार?
आपल्याला आतमध्ये सोडणार नाही असं आम्ही म्हणालेलो नाही.
मला एकट्याला आतमध्ये जायचा प्रश्न नाहीये.
आम्ही परब साहेब, तुम्ही समजून घ्या, आम्ही काय म्हणतो ते.
मला किमान पंचवीस लोक मी आतमध्ये घेऊन जाणार.
एवढं एवढं नाही सांगता येणार.
त्या नाही तर त्यांना तुम्ही बाहेर बोला. मला नाही, मला त्यांच्या त्यांचं तोंड बघायला जायचं पण नाहीये. त्यांना बोलवा बाहेर, त्यांना बोलवा बाहेर, त्यांना विचारतो इथे सगळ्यांच्या समोर काय प्रश्न विचारायचे ते. बघा, एक तुम्हाला मी सांगतो, हे मला माहित नाही, त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा.
ठीक, मी मी बोलतो, मी जरा बात
मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही, त्यांना येऊ देत बाहेर. मग त्यांना बाहेर काय बोल सांगायचंय ना ते मी सांगतो काय सांगायचंय ते.
ठीक, मी बोलून बघतो. फक्त फक्त आपल्याला
त्यांना बोलवा, एक तर त्यांना बोलवा, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
ऐका सांगतो मी, तोपर्यंत जरा आपले लोक जरा फक्त बाजू
नाही, बिलकुल नाही. कशासाठी आत बाहेर राहणार? ह्या लोकांच्या यांच्या मर्जीप्रमाणे चालतं काय? यांच्या मर्जीप्रमाणे चालणार?
अजिबात त्याच्या मर्जीप्रमाणे आहे, आपल्याला आपला अधिकार आहे, परंतु असा रस्ता अडवता येणार नाही ना आपल्याला.
मग रस्ता कोणाचा रस्ता अडवलेला आहे मी?
असं ना
असा त्या लोकांनी त्या लोकांनी आमचे सगळे रस्ते अडवलेत.
तुम्ही बोलणार, मी बोलतोय ना यांच्याबरोबर.
आता गेट बंद केले.
बोला ना.